दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सव्वा बाराचे दरम्यान उरण पोलीस ठाणे व मोरा सागरी पोलीस ठाणे यांचे संयुक्तिक विद्यमाने उरण शहरामध्ये नशामुक्ती संदर्भात जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत Uran education society, N I high school व सिटीझन हायस्कूलचे विद्यार्थी तसेच हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक व पोलीस पाटील सहभागी झाले होते. सदरची रॅली ही पेन्शन पार्क, वैष्णवी हॉटेल, उरण येथून सुरू होऊन स्वामी विवेकानंद चौक, गांधी पुतळा मार्गाने गणपती चौक, राजपाल नाका तेथून पालवी हॉस्पिटल मार्गाने कामठा रोडने एन I high school या ठिकाणी समाप्त करण्यात आली आहे. सदर ठिकाणी उपस्थित विद्यार्थी व प्रतिष्ठित व्यक्तींना नशामुक्ती संदर्भात पोलीस प्रशासनाच्या अधिकारी वर्गांतर्फे मार्गदर्शन करण्यात आले. व्यसनमुक्ती समुपदेशक दर्शन नाईक यांनी देखील व्यसन हा आजार आहे, त्याचे कुटुंब व समाजावर होणारे परिणाम आणि पुनर्वसनाचा मार्ग याबाबत मार्गदर्शन केले. सदर जनजागृती रॅलीमध्ये शाळेचे आठ शिक्षक, तीनशे विद्यार्थी, पस्तीस प्रतिष्ठित नागरिक व पंधरा पोलीस पाटील यांचेसह तीन पोलीस अधिकारी व पस्तीस पोलीस अंमलदार तसेच मोरा सागरी पोलीस ठाण्याचे एक अधिकारी, दहा पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला होता. सदर नशामुक्ती रॅली शांततेत पार पडली. विविध व्यसनापासून तरुण पिढीने दूर राहावे, व्यसन, मादक पदार्थ, नशेचे पदार्थ सेवन केल्याने होणारे दुष्परिणाम याबाबत समाजात जनजागृती व्हावी या अनुषंगाने नशामुक्ती रॅलीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुलानी यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, उरण, पनवेल वार्ता न्यूज.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.